नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग सकाळी सकाळी आज मी ह्या ठिकाणी ब्लाऊज शिवायला बसलेली आहे. काल शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघितला असेल. तर त्याच्यामध्ये जे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत ते तुम्हाला मी आज ह्या ठिकाणी दाखवते. ॲक्च्युली हा थ्री प्रिन्सेस ब्लाऊज आपण ह्या ठिकाणी शिवलेला आहे. त्याचा फ्रंट साईडचा नेक जसा ब्लाऊजवरती दिलेला होता तसंच आपण ह्या ठिकाणी टिच केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीने हा पण हा नेक शिवलेला आहे, अगदी परफेक्ट घेतलेला आहे. ह्या ठिकाणी सेंटरमध्ये आपण जॉईंट टाकलेलं आहे. ओके, आता हा कस्टमर आल्यानंतर घातल्यानंतर इतकं पण ओपन नाही होणार, खूप सुंदर असा नेक घेतलेला आहे. फ्रंट बाजूला थ्री प्रिन्समध्ये घेतलेले आहे. फॅब्रिक थोडासा रफ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसताना थोडंसं घड्या वगैरे असं चुरगळलेला दिसेल, परंतु थ्री प्रिन्सेस खूप सुंदर आपण शिवलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी डिझाईन मध्येच योगपट्टी पण आपण ऍडजस्ट केलेली आहे आणि हा बाकीचा पार्ट आपण हा पूर्ण या ठिकाणी फ्लावर्स मध्ये घेतलेला आहे. ओके, त्याच्यानंतर sleeves आपलं शॉर्ट घेतलेली, बॅक साईडचा नेक हा जसा छोटा नेक होता त्याच्यामध्ये तसाच आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे, मोठा या ठिकाणी घेतलेला नाहीये. ओके, ह्या पद्धतीने आपण हा ब्लाऊज या ठिकाणी टीच केलेला आहे. तर हा सकाळी मी कट केला आणि Paper cutting पण केलं, त्याच्यानंतर कटिंग केलं आणि त्याच्यानंतर हा टीच करायला घेतलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपल्याला आज द्यायचे आहेत. तर हा एक ब्लाऊज आपण टीच केलेला आहे, तुम्ही बघू शकता. थ्री प्रिन्सेस मध्ये लेहंगावरचा ब्लाऊज आपण हा टीच केलेला आहे. याच्यावरचा लेहंगा पण आपल्याला ह्या ठिकाणी कस्टमाइज म्हणजे टीच करायचं आहे. त्याच्यानंतर हे फॅब्रिक त्याचं उरलेलं आहे ते आपण साईडला ठेवून घेणार आहोत. तर आज सकाळी सकाळी आता साडेनऊ वाजलेले आहे, तर एक ब्लाऊज उशिरा उठलेली मी, त्याच्यानंतर Paper cutting केलं, त्याच्यानंतर ब्लाऊज पीसावरती मार्किंग करून कट केलं, त्याच्यानंतर टिचिंगला घेतलं आहे. तर जरा उशिरा काम आज मी शिलाईचं काम केलं, कारण काल खूप जास्त लोडिंगचं काम होतं, म्हणजे ते आज मला द्यायचे आहेत ब्लाऊज. ओके, तर त्याच्यामुळे ते मी कालच बाकीचे कंप्लीट केले आणि हा ब्लाऊज मी सकाळी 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 कसं थोडंसं फ्रेश वाटतं आणि जास्त थकवा राहत नाही, म्हणून मग मी तो ब्लाऊज सकाळी कट केलेला आहे. या ठिकाणी अजून हे लेस वगैरे ते ऍडजस्ट करायची बाकी आहे. ओके, sleeves आपली ह्या ठिकाणी डिझाईन घेतलेली, हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, या ठिकाणी लेस लावलेली आहे आपण. बॅक साईडला अशा पद्धतीने नेक घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट बाजूला प्रिन्स कट आहे आणि पंचकोनी गळा आहे. अशा पद्धतीने हा ब्लाऊज एक आपण टिच केलेला आहे, हा काल टिच केलेला आहे. ओके, तर टोटल आपण काल हे सात ब्लाऊज स्टिच केलेले होते. याला नॉट लावायची बाकी, लेहंगावरच्या ब्लाऊजला पण नॉट लावायची बाकी आहे. ओके, ह्या ब्लाऊजला पण आपल्याला नॉट लावायची अजून बाकी आहे.
हे बघा, याची आपण छोटीशी अशी पफ sleeves घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, अगदी छोटी घेतलेली आहे आपण. त्याच्यानंतर बॅक साईडला हा अगदी मटका गळा, जो प्रॉपर मटका गळा असतो तसा घेतलेला आहे. आपण काढतो नेहमीप्रमाणे त्याच्यापेक्षा थोडासा हलकासा वेगळा घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी जे येणार आहे ते ह्या ठिकाणी नॉट येणार आहे. आणि सुंदर असा हा पण आपण प्रिन्स कट शिवलेला आहे, sleeves त्याची डिझाईनची घेतलेली. हा एक ब्लाऊज आपण ह्या ठिकाणी तयार केलेला आहे, प्रिन्स कट आपण तयार केलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज तयार झालेला आहे. त्याच्यानंतर हे बाकीचे कटोरीचे आहेत. ओके, त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. हा प्रिन्स कट मध्ये आहे. बॅक साईडला जसा नेक होता तसाच आपण ह्या ठिकाणी टाकलेला आहे. फ्रंट बाजूला पानगळा घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि प्रिन्स कट मध्ये आहे. टोटल आपले जे ब्लाऊज आहेत पानगळ्यामध्ये आहेत, काही बॅक हुकचे केलेले आहेत, काही फ्रंट हुकचे केलेले आहेत. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे, याला नॉट लावायची अजून बाकी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. पंचकोनी नेक आहे आणि बॅक साईडला अजून नॉट टाकायची बाकी आहे, ती आपण टाकणार आहोत. तर हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर सुंदर असं हा एक नेटचा ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. राऊंड गळा घेतलेला आहे, खूप सुंदर गळा आहे, तुम्ही बघू शकता. याला मी पेपर टाकलेला आहे कारण ते नेट आहे तर जास्त असं स्ट्रेट राहत नाही. ओके, तर ह्या पद्धतीने आपण हा फ्रंट बाजूला प्रिन्स कट आहे आणि बॅक साईडला जो नेक घेतलेला आहे तो आपला ट्रान्सपरंट आहे. तर ह्या ठिकाणी आता मी पेपर हा काढून घेते. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा नेक ह्या ठिकाणी स्टिच केलेला आहे. फ्रंट बाजूला याचे हुक घेतलेले आहेत आणि शॉर्ट सर्व sleeves ह्या शॉर्ट आहेत, फक्त एक पफ sleeves थोडी नॉर्मलशी मोठी आहे, सात इंचाची वगैरे असेल. त्याच्यानंतर आपण हा एक ब्लाऊज स्टिच केलेला आहे. हा Katori blouse आहे, हा दुसऱ्या कस्टमरचा आहे. तर काल टोटल आपण सात ब्लाऊज स्टिच केले होते आणि आज सकाळी एक स्टिच केला आहे आणि जे दोन ब्लाऊज आहेत ते परवाच्या दिवशी आपण स्टिच केलेले संध्याकाळी. अशा पद्धतीने हा ब्लाऊज एक Katori स्टिच केलेला आहे. ओके, तर हे दुसऱ्या कस्टमरचा आहे. हा एक आहे, तर हा नॉर्मल आहे, एकदम छोटा नेक आहे. तर हा पण Katori blouse आहे. त्याच्यानंतर हा एक आपण स्टिच केलेला, हा पण Katori blouse आहे. याला मटका गळा आहे, डीप मध्ये आहे, त्याच्यामुळे नॉट सांगितलेले आहेत कस्टमरने. हल्ली आता लग्नांच्या साड्यांवरचे ब्लाऊज असले की त्याला नॉटच सांगतात. हे बघा, अशा पद्धतीने आपण टोटल ब्लाऊज हे स्टिच केलेले आहेत. तर टोटल आपले जवळजवळ हे जे ब्लाऊज आहे ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ नऊ ब्लाऊज आपण या ठिकाणी टीच केलेले आहे. तर कालपासून आदल्या दिवशीचे दोन आहेत आणि कालपासून आपलं आज सकाळीपर्यंत आठ ब्लाऊज आपण टीच केलेले आहेत. तर असे संपूर्ण ब्लाऊज आपले नऊ ब्लाऊज या ठिकाणी टीच करून झालेले आहेत. पुन्हा परवाच्या दिवशी सकाळी मी दोन ब्लाऊज म्हणजे तीन ब्लाऊज शिवले, ते एक दुपारनंतर शिवलं होतं आणि सकाळी दोन ब्लाऊज शिवले होते, ते कस्टमरला देऊन दिलेले आहेत. तर असे ते पण ब्लाऊज होते. तर टोटल आपण जवळजवळ हे तीन दिवसात आपण ब्लाऊज हे जवळजवळ बारा ब्लाऊज आपण ह्या ठिकाणी टीच केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपले टीच करून झालेले आहेत. तर लग्नाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे अजून मला एक ऑर्डर आहे, तर ते पण जवळजवळ साधारणतः इतकेच ब्लाऊज असतील, सात आठ ब्लाऊज आहेत. तर ते आजपासून सुरुवात करायची आहे. तर आता आपलं थोडंसं फ्री वगैरे होते, जेवण वगैरे करून त्याच्यानंतर शिलाईचं कामाला सुरुवात करणार आहे. कारण हे काम आजपर्यंत आलंच नसतं, परंतु लाईट पण दोन तीन दिवस पाहिजे अशी रेग्युलर नव्हती, सारखी ये जा करायची, त्याच्यामुळे काम हे लांबणीवर होतं. आता मेन म्हणजे प्रॉब्लेम मेन म्हणजे ह्या ठिकाणी टॉपिक असा आहे की ताई तुम्ही ब्लाऊज शिवता त्याची रेट कशी घेता, किंवा आता रेट तर मी तुम्हाला सांगितलेले आहे, प्रत्येकाच्या एरियानुसार ही वेगवेगळी असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एखादा ब्लाऊज डिझाईनचा शिवायचा असेल त्याच्यामध्ये किती वेळ लागतो त्याच्यानुसार तुम्हाला ती डिझाईन किती किचकट आहे किंवा तुम्हाला वेळ किती लागतो त्याच्यावर सुद्धा शिलाई ही ठरवली जाते. तुम्ही ब्लाऊजला फिनिशिंग कशा पद्धतीने देता त्याच्यावर पण शिलाई आपली ठरलेली असते. आता मेन म्हणजे शिलाई ऑलरेडी कशी घेते ते तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे. त्याच्यानंतर आता बऱ्याच ताई विचारतात की ताई तुम्ही दिवसाला किती ब्लाऊज शिवता किंवा तुम्ही एका तासामध्ये किती ब्लाऊज शिवता, हा प्रश्न मला बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंनी विचारलेला आहे. तर ह्या ठिकाणी जे आपण ब्लाऊज, तर बऱ्याच ताईंनी मला हा प्रश्न विचारलेला आहे. तर मी एका तासामध्ये एक ब्लाऊज शिवते, तर एका तासामध्ये पण आधी ब्लाऊज तयार होतो असं काहीच नाही. जर तुम्ही कटिंग हे आदल्या दिवशी करून ठेवलं, त्याच्या हातशिलाच्या पट्ट्या वगैरे सर्व काढून ठेवल्या तर एका तासामध्ये एक तासाच्या आत थोडासा ब्लाऊज आपला हा तयार होतो. आता एक तासाच्या आत जो ब्लाऊज तयार होतो तो कोणत्या मशीनवरती तयार होतो, तो ह्या मशीनवरती तयार होतो. ते ह्या ठिकाणी तुम्ही पाऊण तासामध्ये सुद्धा ब्लाऊज याच्या ह्या मशीनवरती तयार होतो. म्हणजे आता माझा स्पीड हे मला माहिती आहे, मी किती स्पीडने शिवते किंवा माझ्या कामामध्ये किती वेग आहे हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे सांगते की मी पाऊण तासामध्ये ह्या ठिकाणी एक ब्लाऊज शिवते. परंतु जी आपली फुल सेटलची मशीन आहे या ठिकाणी मी कवर टाकलेला धूळ बसते म्हणून, तर ह्या ठिकाणी ह्या मशीनवरती थोडासा वेळ जास्त लागतो. ओके, तर साधारणतः दीड तास तरी लागतो. आणि ही आपली पिको फॉलची मशीन आहे. तर हाफ सेटलच्या मशीनवरती अजून जास्त वेळ लागतो. या ठिकाणी मोटार बसवलेली आहे तरी पण या मशीनवरती वेळ हा जास्त लागतो. तर ह्या मशीनचं आणि ह्या मशीनचं खूप डिफरन्स आहे. याच्यावरती फास्ट ब्लाऊज शिवले जातात. जो ब्लाऊज तुम्ही पाऊण तासामध्ये किंवा एक तासामध्ये शिवता तो ब्लाऊज या ठिकाणी तुम्हाला दीड ते दोन तास लागणार आहेत. म्हणजे तुमच्या कामाच्या स्पीडवरती पण आहे, असं नाही की ह्या मशीनवरती एवढा वेळ लागतो, ह्या मशीनवरती पण एका तासामध्ये ब्लाऊज हा शिवला जातो जर तुम्हाला स्पीड जास्त असेल कामाचा तर. तर अशा पद्धतीने एका तासामध्ये आता तुम्हाला सांगितलेले आहे मी किती ब्लाऊज शिवते असं, परंतु मी रोजच एका तासामध्ये आता एक कॅल्क्युलेट केलं तर एका तासामध्ये एक ब्लाऊज शिवलं तर आपले दिव दिवसातून आपण या ठिकाणी सात आठ तासच पकडा कामाचे, ते एवढे ब्लाऊज शिवणार आहे का तर नाही. मी प्रत्येक दिवशी असे ब्लाऊज शिवत नाही, तर मी कधी कधी दोन ब्लाऊज पण शिवते, कधी कधी तीन ब्लाऊज पण शिवते, कधी चार ब्लाऊज शिवते, कधी पाच पण शिवते. सीझन असलं तर ह्या पद्धतीने सात आठ ब्लाऊज पण काढण्याचा प्रयत्न करते. आता हे केव्हा शक्य आहे, सकाळीपासून आपलं एक नियोजन असणं खूप गरजेचं आहे की मला हा ब्लाऊज इतक्या वेळामध्ये हा तयार करायचा आहे, तर मी आदल्या दिव उद्या मला एवढे ब्लाऊज शिवायचे ते मी आदल्या दिवशी त्याची तयारी करून ठेवते आणि मग ब्लाऊज ते कटिंग कुटिंग सर्व करून ठेवते आणि मग दुसऱ्या ब्लाऊज नुसतं टिचिंग करायचं. ओके, आता हे एवढे ब्लाऊज शिवून झाले, याच्यातले फक्त पाच ब्लाऊजांना हुक लावलेले आहेत, बाकीच्या ब्लाऊजांना हुक लावायचे अजून बाकी आहेत, नॉट दोन तीन ब्लाऊजांना अजून शिल्लक लावायचे, तर ते काही आपलं थोडा वेळ लागणार आहे, त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने हे मॅनेजमेंट आधीच करून ठेवायचं, त्याच्यानंतर हा दुसऱ्या दिवसाचा जो आपला काही टार्गेट असतो तो पूर्ण होतो. नाहीतर आपण काय म्हणतो, चला आपण एकाच दिवसात एवढे ब्लाऊज शिवू, मग त्या ठिकाणी तुम्ही Paper cutting केलं नसेल किंवा तुम्ही ब्लाऊजच कट केले नसेल, ते कटिंग करा, परत ते हात शिलाईची पट्टी कट करा वगैरे, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, धागा भरा वगैरे त्याच्यामध्ये वेळ जातो आणि मग त्या ठिकाणी आपले पॉसिबल होत नाही आपले ब्लाऊज शिवणं. ओके, आता मी घरातले काम करून हे ब्लाऊजांचं काम करते. ओके, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज स्टिचिंगचं नियोजन करावं लागतं आणि त्याच्यानंतर कामाचा स्पीड जसं तुम्ही कस्टमरचे रेग्युलरली ब्लाऊज शिवत राहणार तसं तसं कामाला हे स्पीड आपोआप येतो. हे तुम्हाला स्पीड वाढवण्याची आवश्यकता नाहीये. जसजसं तुमच्याकडे कामाचा लोड पडतो तसतसं तुमचा कामाचा वेग हा वाढत जातो. तुमच्याकडे नेहमी कस्टमर येत असतील तर स्पीड हा आपोआप शिलाईचा वाढत जातो. तिथे तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही की या ठिकाणी स्पीड वाढवण्यासाठी कोणत्या कोणत्या आयडिया वापरायच्या किंवा काय ते. या ठिकाणी टीचिंग करताना हायस्पीड मशीन कस्टमरचे तुम्हाला जास्तीत जास्त ब्लाऊज शिवायचे असतील तर हायस्पीड मशीन वापरा. मी दोन्ही मशीन वापरून बघितलेले, मला बेनिफिट ह्या मशीनमध्ये जास्त मिळालेला आहे. तर मी तुम्हाला सुद्धा सजेस्ट करू शकते की तुम्ही ही मशीन घ्या. म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर कंपनी आहेत, वेगवेगळ्या कंपनीच्या मशीन येतात. हायस्पीड मशीनमध्ये तुम्हाला जी कंपनी आवडत असेल त्या कंपनीची तुम्ही मशीन घेऊ शकता. प्रत्येक मशीनमध्ये हायस्पीड मशीनमध्ये सर्व जवळजवळ फंक्शन हे सेमच असतात, काही जास्त चेंजेस नसतो, बेनिफिट हे सेम असतो. ओके, आपल्याला वाटतं ह्या कंपनीची म्हणजे आपल्याला वाटतं की ही मशीन चांगली आहे की ती मशीन. मला मशीनविषयी पण मला विचारतात, परंतु एखाद्या दिवशी डिटेलमध्ये व्हिडिओ बनेल. खूप दिवसापासून बनवते बनवते परंतु वेळच मिळत नाही. आता अजून मला असा पण प्रश्न विचारला जातो, ताई तुम्ही ब्लाऊज एक केव्हा शिवता आणि क्लास केव्हा घेता, हा पण प्रश्न विचारला जातो. तर ॲक्च्युली सकाळी मी ब्लाऊज, माझा क्लास आता एकच बॅच आहे, तर मी तीन नंतर क्लास घेते. त्याच्या आधी मला जेवढे ब्लाऊज शिवता येईल तेवढे ब्लाऊज मी शिवण्याचा प्रयत्न करते. याच्यामध्ये कामाचं, घरातले जे काम असतं ते मी ॲड करत नाही. ते काम मी कशा पद्धतीने करते ते मलाच माहिती, मी नियोजन करून करते. ओके, तर हे काम आहे शिलाईचं काम, हे मी सकाळी क्लास सुरू व्हायच्या आधी करते आणि क्लास संपला की त्याच्यानंतर करते. बाकीचे जे काही नोट्स वगैरे असतील थोडेफार तर ते मी नंतर काढते, म्हणजे क्लासचे ते नंतर देते. तर रो रोजच नोट्स द्यायला लागते असं काही नाही आहे. तर दोन्ही गोष्टी मी हँडल करते याच्यामध्ये. आता जे क्लास सुरू करायचं म्हटल्यावर प्रत्येक दिवशी प्रॅक्टिस करून मग क्लास घ्यायचा असं नाही. मला क्लास चालू करायच्या आधीच मी त्याचं नियोजन करून ठेवलेलं होतं की मला अशा पद्धतीने हे क्लासमध्ये शिकवायचं किंवा एवढं हे घ्यायचं आहे. फक्त माझं एवढंच शेड्यूल आहे त्याच्यामध्ये की माझं तीस दिवसामध्ये जे सिलेबस असतं क्लासेसचा तो कव्हर होत नाही, तो थोडासा पुढे जातो, तरी मी तो पुढे घेते. असं नाही की माझं पस्तीस छत्तीस दिवस हा क्लास चालतो. इतर क्लासेसमध्ये अठ्ठावीस दिवस किंवा सव्वीस दिवसच क्लास दिला जातो. माझ्या क्लासेसमध्ये तुम्हाला जवळजवळ पस्तीस छत्तीस दिवस, त्याच्यावरती पण अडतीस दिवस असे क्लास दिला जातो. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सात आठ म्हणजे सहा सात दिवस तुम्हाला एक्स्ट्रा क्लास हा करायला मिळतो. प्लसमध्ये तुम्हाला दीड तास क्लास माझ्या क्लासमध्ये मिळतो. इतर क्लासेसमध्ये तुम्हाला एकच तास क्लास करायला मिळणार, परंतु माझ्याकडे तुम्हाला दीड तास त्याच्यावरतीही कधी कधी जातो. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर क्लासेसमध्ये ज्या काही क्लास आत्ता लावलेले आहेत किंवा ज्यांचे झालेले आहेत त्यांना माहिती आहे की क्लासमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला बेनिफिट दिलेला आहे, मी त्यांना माहिती आहे. तर त्यांना रिझल्ट पण खूप छान आलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आता आपण टीच केलेले आहेत, यांना हुक लावायचे आहेत. तर आजचा आपला हा व्हिडिओ इतकाच होता की ताई तुम्ही ब्लाऊज हा किती वेळामध्ये शिवता. आता ह्या ठिकाणी जवळजवळ जास्तीत जास्त एक तास, कमीत कमी पाऊण तास अशा पद्धतीने ह्या शेड्यूलमध्ये मी ब्लाऊज एक तयार करत असते. डिझाईनचा असला आता तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. काल मी जे ब्लाऊज शिवला हा पण ट्रान्सपरंट गळा आहे, याला पण वेळ लागतो ब्लाऊज शिवायला. त्याच्यानंतर हा डिझाईनचा ब्लाऊज आहे, याला पण वेळ लागतो शिवायला. त्याच्यानंतर हे जे बॅक साईडला नेक आहे हा पण ऍडजस्ट करायला वेळ लागतो. तर हा पण सपोज एक डिझाईनला जेवढा वेळ जातो तेवढाच या ठिकाणी वेळ जातो. याची sleeves डिझाईनची आहे. ओके, याला डोरी पायपिंग लावले. प्लस मध्ये मी बऱ्याच ब्लाउजांना डोरी पायपिंग लावलेली, फक्त हे हिरव्या ब्लाउजला नाही लावलेली, बऱ्याच ब्लाउजांना मी डोरी पायपिंग लावलेली. तर हे सर्वच डिझायनर ब्लाउज आले या ठिकाणी.
हे टोटल ब्लाऊज मी काल जवळजवळ हे बघा चार पाच डिझायनर ब्लाऊज आहेत हे शिवले. आज सकाळी हा पण ब्लाऊज पूर्ण ऍडजस्ट करून शिवलेला आहे. प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळ्या ठिकाणी दिलं होतं, तर हे मी कशा पद्धतीने ऍडजस्ट करून शिवलं हे मला माहिती आहे. तर हे थोडंसं आपल्याला पण डोक्याचा वापर करून तो ब्लाऊज शिवावा लागतो. हा ब्लाऊज मी कालच शिवणार होते, परंतु तो मला मी काल विचार करून घेतला आणि तो सकाळी पटकन कटिंग केला आणि त्याच्यानंतर मी टीच केला. ओके, तर एखादी गोष्ट आपल्याला करायची असेल त्याच्या आधी विचार करून ठेवा, म्हणजे ती गोष्ट तुम्ही करताना तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही. नाही तर बऱ्याच वेळा आपण एखादं काम हाती घेतलं आणि त्यावेळेस विचार करतो, अर्धा वेळ आपला काम आपलं निम्म काम होईल तेवढा वेळ आपला त्याच्यामध्ये विचार करण्यातच जातो. मग कामाला सुरुवात होते, मग कुठेतरी आपण काम कंप्लीट करतो, त्याच्यामध्ये आपला पूर्ण अख्खा दिवस जातो. त्याच्यापेक्षा रात्री तुम्ही निवांत झोपता त्याच्या आधी अर्धा तास विचार करा, उद्या मला कोणतं काम करायचं ते नियोजन करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी कामालाही मोकळं आपण त्या ठिकाणी राहतो. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने ब्लाऊज आपल्या टीच करून झालेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छोटासा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असाच आहे की तुम्हाला पण शिलाई काम येत असेल तर तुम्ही शिलाईचं काम करू शकता. आता बऱ्याच वेळा बऱ्याच ताई म्हणतात की शिलाईचं काम केल्यानंतर त्रास होतो. रेग्युलरली घरामध्ये व्यायाम करा, त्या व्यायाम केल्यामुळे आपल्याला कोणताही त्रास होत नाही हे मला तरी वाटतं. ओके, तर आता लग्नाचं सीझन चालू असल्यामुळे हे ब्लाउजांची गर्दी माझ्याकडे पण जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्या Silai course या चॅनलवरती आता तुम्ही व्हिडिओ बघतच असते तर जास्त डेली व्हिडिओ येत नाही. त्याचं कारण पण एका दिवशी मी सांगेल की व्हिडिओ का येत नाही. वेळच कमी मिळतोय, क्लास पण चालू आहे, त्याच्यानंतर सीझन चालू झालेला आहे, तर वेळ मागे पण काय होतं क्लास चालू होता परंतु दोन बॅचेस होत्या, त्याच्यामुळे त्या दोन्ही बॅचेसमुळे मला वेळ मिळत नव्हता, कारण मला रेकॉर्डिंग व्हिडिओ पण द्यावा लागतो. तर अशा पद्धतीने आपले हे टोटल ब्लाऊज या ठिकाणी शिवून झालेले आहेत. जे काही गोष्टी आहेत ते अजून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक सुद्धा करा आणि ज्या ताईंना गरज आहे त्या ताईंना आपलं चॅनलचं व्हिडिओ पाठवले तरी सुद्धा चालतं. ओके, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल आणि घरी बसून त्यांना पण शिकता येईल. तर परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.